सर्व उपस्थित पत्रकार बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज आपण पाहिलं असेल की कैलासवासी रावसाहेबदादा पवार यांनी अत्यंत कष्टातनं हा कारखाना उभा केला. रावसाहेबदादा गेल्याच्या नंतर लोकांनी एकमुखानं त्या कारखान्याला नाव घोडगंगा, त्याच्या अलीकडं रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखाना दिला. त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं की इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला गेट केन म्हणून अनेक कारखाने त्या ठिकाणी कमी बाजारभाव देत होते आणि खूप वर्षापासून अशा पद्धतीनं चाललेलं होतं आणि त्यांनी त्या काळात महत् कष्टानं त्यांच्या जुन्या सगळ्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन हा कारखाना काढला. सततचा त्यांचा प्रवास एस टी बसचा होता. एस टीनेच ते प्रवास करायचे. अनेक वेळेला मोटरसायकलवर प्रवास केला. त्यांना कधी कुणाच्याही गाडीची गरज अजिबात भासली नाही. आज आपण पाहिलं की आज तेहतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा आपल्या रावसाहेबदादा पवार घोडगंगेची होती आणि या सभेमध्ये चेअरमन ऋषीराज पवार हे अत्यंत शांतपणे उत्तर देत होते. कुठल्याही कारखान्यामध्ये ज्यावेळेला सर्वसाधारण सभा असते त्यावेळेला चेअरमन हे प्रास्ताविक करतात, ही परंपरा असते. पण प्रास्ताविकामध्ये आपण काय म्हणतो किंवा साखर धंद्यात आजचे काय प्रश्न आहेत, साखर धंद्यात आज साखरेला दर वाढले पाहिजे का नाही, एफ आर पी वाढली का नाही पाहिजे, इथेनॉलचे दर वाढले का नाही, ही चर्चा त्या सुरुवातीच्या भाषणामध्ये होती. परंतु मोजून दोन तीन विरोधक फक्त मोजून तेच फक्त विरोध करीत होते. खरं म्हणजे दोनला सभा सुरू देऊन यांनी दीडलाच माईक सुरू करून अर्वाच्य भाषा, शिवराळ भाषा तुम्ही स्वतः सगळ्यांनी ऐकलेले. हे दुर्दैवी. समाजकारणामध्ये राजकारणामध्ये कुठंतरी तारतम्य बाळगलं पाहिजे की फार आपण आईमाईवर शिव्या देणं, एखाद्याचा बाप काढणं ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आम्ही तुम्ही पाहिलं असेल, आम्ही सबुरीने घेतलं, ऋषीराजने सबुरीने घेतलं, मी सबुरीने घेतलं, कुणी आम्ही आरेरावीची उत्तरं दिली नाही. उलट तिकडनं तुम्ही पाहिलं असेल काय कशा पद्धतीने वागत होते. आणि ज्या वेळेला ते प्रश्न मांडत होते प्रत्येकाचा प्रश्न चेअरमन या नात्याने त्यांनी सगळे लिहून घेतला होता आणि जे काय आठ नऊ प्रश्न लिहिले त्या प्रश्नाची उत्तरं तो लाईनशीर सगळी देत होता. एक प्रश्न दोनदा तीनदा रिपीट केला तेव्हा त्यांनी सांगितलं हा प्रश्न विचारला दुसऱ्यांनी, मग तरीसुद्धा नाही नाही आम्ही सांगितलं अरे विचारू दे परत, त्यांनी रिपीट झाला तरी परत त्यांनी विचारलं, त्याचंही उत्तर त्यांनी नीटसेपणे दिलं. आता कारखाना का बंद आहे हा प्रश्न उलट आम्ही सरकारला विचारायला पाहिजे. आम्ही आज विरोधी पक्षात आहे, केवळ आणि केवळ मी शरदचंद्र पवार साहेबांच्या बरोबर गेल्यामुळं या आपल्या कारखान्याला या सरकारमधल्या अनेक नेत्यांनी अडचणी आणल्या. मला आज कोणाचं नाव घ्यायचं नाही, मी योग्य वेळेला ह्याचं सगळं माझ्याकडं पुराव्यानिशी आहे की आज तुम्ही होतात अनेक कारखाने असे आहेत, मी आता कोणाचं नाव घेत नाही, त्या कारखान्यावर बाराशे बाराशे कोटींची कर्ज आहे, पाचशे पाचशे कोटींची कर्ज आहे. त्या कारखान्याला तुम्ही साडेपाचशे कोटी रुपये दिले, काहींना तुम्ही तीनशे कोटी दिले, काहींना तुम्ही दोनशे कोटी रुपये दिले. आम्ही त्याला विरोध करत नाही, आम्हाला आनंद आहे. तो शेतकरी आमचा आहे. तो शेवटी गाळात रुतलेला एखादा शेतकरी वर निघत असेल आणि त्याला सरकार मदत करत असेल तर वाईट नाही. अरे पण केवळ राजकारणापायी तुम्ही आपल्या या रावसाहेबदादा पवार घोडगंगेची मदत थांबवणं, मी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. ते आमच्यासाठी, चेअरमन ऋषिराज पवारसाठी, सभासदांच्यासाठी, कामगार बंधूंच्यासाठी मुख्यमंत्री महोदयाकडे आले. ते म्हणले, अशोक चल आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेऊ. शेवटी हे राज्य सरकारचं असतं, लोकांचं असतं, हे काय कोणत्या एका पक्षाचं नाही. आणि म्हणून स्वतः साहेब त्या ठिकाणी एकदा सोडून दोनदा आले आणि मुख्यमंत्री महोदयांच्या पुढे हे सगळा विषय मांडला की ह्या कारखान्याची फाईल अत्यंत चांगली, हिला मदत करा. त्यांनी सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी दाखवली. आता दिवस चाललेले, सरकार हे महायुतीचं तीन पक्षाचं असल्यामुळं समजा एकाने म्हणलं हा, दुसरा नाही म्हणतोय, कारण प्रत्येकाला वाटतं की अशोक पवार त्यांच्या पक्षात यावं, हे कसं शक्य आहे? मी सांगितलं राजकारणात मला काय मिळेल नाही मिळेल मी तामा केलेली नाही. मी शरदराव पवार साहेबांना सोडणार नाही. ते म्हणतील तशा पद्धतीनं उद्या त्यांनी सांगितलं अशोक आपल्याला इथं दुसऱ्याला तिकीट द्यायचे, मी त्यावेळेला थांबल, साहेब देतील त्या उमेदवाराच्या मागं मी उभं राहण्याची माझी भूमिका केलेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जनरल मीटिंगमध्ये केवळ विधानसभा दीड दोन महिन्यावर आली म्हणून विरोधकांनी गोंधळ घालणं हे अत्यंत गैर आणि निंदनीय आहे. मी या सगळ्यांचा निषेध करतो. आपण पाहिलं असेल की अत्यंत समर्पक उत्तरं चेअरमन या नात्यानं त्यांच्या सगळ्या प्रश्नाची दिली का नाही हे तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे. विषय वाचत असताना ते एम डीला अरे तुरे बोलणं, तिथला माईक हिसकून घेणं, ही कशाची लक्षणं, ही अरेवायची. म्हणजे तुम्ही प्लॅनिंग ठरवून येत आहे, कसा आला तुमच्याकडं माईक लगेच, कसं झालं काय बाहेरनं, म्हणजे हे ठरवून करताय तुम्ही की अशोक पवारला इथं गाडला पाहिजे तरच आपल्याला उद्या विधानसभेला काहीतरी होईल. आज तुमच्यामध्ये एक वाक्यता नाही, ते आमचं काय घेणं तुम्ही तुम्ही तुमचं बघा ना. लोकशाही आहे, लोकशाही जाऊ ना पुढं. मी कधी कोणाला म्हणलो नाही की तू तिकडं कोणत्या पक्षात का गेला, इकडं का गेला, पण आमच्यावर का प्रेशर आणता तुम्ही? आम्ही काय केलं असं? आम्हाला तुमच्याकडनं ह्याला कशासाठी आग्रह करता तुम्ही इकडे ये इकडे ये, ते होणार नाही. त्यामुळं आजची सभा तुम्ही पाहिलं असेल, सभासदांनी सगळ्यांनी शांततेने ऐकली. जे गोळा केलेले होते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सोनवणे आबासाहेब ह्या कारखान्याचे सभासद सुद्धा नाही, तरी सुद्धा आम्ही काय म्हणलो नाही. अशा अनेक आहेत, जयश्रीताई पलांडे त्या स्वतः त्या, त्या सभासद नाही, असे किती सांगू, अनेक हे तर दे सोडून, पण त्याने अनेक गुंड प्रवृत्तीला आणलं होतं. आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्याने हे सगळं पाहिले. म्हणजे तुम्हाला काय सभा उधळून लावायची होती का? पण सभासदांनी ते मुळीच होऊन दिलं नाही. सभा अत्यंत शांततेने पार पडली. लोकांचं सभासद समाधान झालं. त्यांना कळून चुकलंय की ह्या कारखान्याला कर्ज द्यायला कोण अडवतंय, कोण आडवं येतंय, हे तर सभासदांना आता उघडं झालंय. ते फार कोणी सांगायची आता गरज राहिलेली नाही. आणि म्हणून ह्या मुद्द्यावरती आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टात रिट दाखल केले की बाबा का अडवतं आमचं. हायकोर्टाने ऑर्डर केली की आम्ही जे एकशे सात कोटी मागतोय तो एकशे सात कोटीचा निधी राखीव ठेवा, तो कोणाला वाटायचा नाही. आज हायकोर्टाने ऑर्डर केली. आता ठीक आहे, एका तारखेत तर होत नाही काही गोष्टी, आम्हाला कळते, येईल पुढच्या तारखेला काहीतरी होईल, काहीतरी निर्णय लागेल ना त्याच्यात आणि आम्हाला न्याय मिळेल. न्यायमूर्ती निश्चितपणे न्यायाचं काम करत असती आणि म्हणून आमचा मान्य उच्च न्यायाधीश जे कोणी असतील त्यांच्यावरती विश्वास आहे, या न्यायालयावरती विश्वास आहे की नक्कीच निकाल तो पारदर्शकपणे लागेल, तो सभासदांच्या हिताचा असेल. आणि एवढं सांगतो की काही महिने जातील, सरकार तर महाविकास आघाडीचंच येणार आहे. पवारसाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, राहुलजी गांधी असतील, यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि मग किती दिवस तुम्हाला तुम्ही आम्हाला अडवणार कारखान्याला कर्जाला? शंभर टक्के हे सरकार जाणार आणि गेलं की हे आज आम्ही जे एकशे सात काय एकशे साठ कोटी आम्हाला नियमानं मिळतात, ते एकशे साठ कोटी घेऊन या कारखान्याचं वैभव परत एकदा तुम्हाला सगळ्या सभासदांना, आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना हे सगळं संचालक मंडळ दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पवारसाहेब, तुम्ही कारखाना आदर्शपणे चालवता, सगळ्यांच्या समोर आहे. बापले चोर आहे अशा प्रकारच्या घोषणा दिल्या. ज्यांना गावची सोसायटी नीट चालवता येत नाही ते तुमच्या संस्थेचे संचालक आहेत. संचालकांनी मासिक सभेमध्ये प्रश्न मांडायचे असतात, वार्षिक सभेमध्ये सभासदांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तर द्यायची असतात. हे चित्र प्रश्नकर्ते झाले.
हे बरोबर आहे, आपण म्हणता तो मुद्दा बरोबर आहे. मांडवगंजे जे आज कारखाने संचालक आहे, ज्यावेळेला ते माईक तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, ते माईकवर आधी गेले. मी तिथं जाऊन सांगितलं की तुम्ही असं जाऊ नका, प्रश्नोत्तर त्यांना एकाएकाला शांतपणे विचारू द्या, तुम्ही एमडीचा माईक ओढू नका, तुम्ही तिथं बोलू नका, ते काय बोलतील ते ऐकू आपण. नाही सुटले प्रश्न, नाही उत्तर देता आले तर मग तुम्ही बोला ना जरूर, पण ते त्यांना समजा ना, त्याला काय इलाज आहे. आणि ज्यावेळेला इतक्या खालच्या थरावरती बोलणं, ज्याला गावातली विकास सोसायटी निवडणूक सगळी लोकांनी त्यांच्या ताब्यात दिली ती तिच्यावर आज प्रशासक आहे. आज त्या पूर्वीच्या जुन्या एन डी दादा फराटे पाटील, एन डी दादा फराटे यांनी संस्था एक नंबर चालवली होती, मांडवगंजी विकास सोसायटी. तिचं खताचं दुकान होतं ते बंद पाडलं, तिचं कपड्याचं दुकान होतं ते बंद पाडलं. ही फार सोसायटीचं मोठं नुकसान ह्या आजच्या कर्तृत्ववान पुढाऱ्यांनी केलं.
वार्षिक सभा सभासदांची असते, सभासदांना मुक्तपणे बोलायचं असतं. संचालक मंडळाने सत्तेचा दुरुपयोग करून पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात आणला होता असा आरोप.
साहेब, आपल्याला माहिती आहे, आम्ही विरोधी पक्षात आहे, आज ते सत्तेत आहेत. सत्तेवाल्यांच्या हातात असतात. तुम्ही पाहिलं पोलीस आमचं कोण ऐकतो हो सगळं, आमचं कुणी ऐकत नाही. या राज्यामध्ये आज सगळं म्हणजे एवढी मक्तेदारी या सरकारने चालवले, तुम्ही उघड्या डोळ्याने पाहता. त्यामुळं हे सगळं खरं म्हणजे त्यांचं कर्तृत्व आहे. हे जे सत्तेत आहे ना आज, आणि ते पण पक्ष बदलणार आहे. काल कुठं राष्ट्रवादीत होते, आज कुठं भाजपमध्ये गेले, परवा भाजपमध्ये होते ते राष्ट्रवादीत जातात आणि आरोप खोटा करायला लगेच पुढे येतात.
आपण म्हणतात गेले दोन गडीत हंगाम सारखं कारखाना बंद आहे. आता नवीन सरकार स्थापन झाल्यावर आपण म्हणता की जोमानं आपण कारखाना चालू करूया. दोन वर्ष झालं मशिनरींचं मेंटेनन्स वगैरे, मग त्याचा खर्च वाढणार, त्याचं काय प्रोव्हिजन करणार?
आता एकच वर्ष झालं बंद मागचा सीझन. मागचा सीझन ज्यावेळेला आपण चालू करायला फार तयारी केलेली होती, सगळं मेंटेनन्स केलेलं आहे. मेंटेनन्सचा खर्च फार काही नाही आहे, जो काय असेल तो मेंटेनन्स आपल्याला करावाच लागतो. तो मेंटेनन्स होईल. मेंटेनन्स हा फार मोठा कारखान्याच्या दृष्टीतनं महत्त्वाचा आहे. इथं जमेची बाजू काय साहेब, इथं एफ आर पी ते म्हणतात शेतकऱ्याचे पेमेंट दिलं, एफ आर पीचं एक रुपया शेतकऱ्याचा ठेवला नाही. जे तोडणी वाहतूकदार आहे ते आपल्या परिसरातले होते बरेचसे, त्यांचं पण एक रुपयाचं पेमेंट ठेवलं नाही. प्रत्येकाचे पैसे दिल्यात, कामगारांचे पैसे राहिल्यात. आपल्याला माहिती आज हे सगळं भागून कामगारांचे पण आपण तीन पेमेंट केले होते. इथून मग कारखान्यांना आपण, कारखान्यातल्या कामगारांना आपण बोनस रूपानं जवळजवळ अडीच वर्षापेक्षा जास्त पगार घरी बसून दिला आहे. म्हणजे चोवीस आणि सहा बरोबर ना, तीस, म्हणजे एवढ्या महिन्याचा पगार आपण त्यांना बोनस म्हणून दिलेला आहे. त्यामुळे ते पण समाधानी आहेत. काही लोकांनी मध्ये पाहिलं असेल कामगारांना भडकून देणं. त्या आज मला सांगा, कुठल्याही कारखान्याचा संप होताना तो कारखान्याच्या गेटवर होतो का गावगाव हिंडून होतो? कुठं झालं महाराष्ट्र सांगा मला. ही गावगाव फिरत होती म्हणजे कशासाठी? विधानसभेला अशोक पवारला अडचणीत आणायचं, यासाठी ह्यांना फूस लावायची कामगाराला आणि त्यांना ह्याला बरीच पाडायचं, एवढंच काम ह्या विरोधकांनी केलं.
बापू, चेअरमनांनी आज आश्वासन दिलं, मागचा आपलं पाच लाख गाळपाचं आपलं उद्दिष्ट होतं, ते उद्दिष्ट आम्ही कायम केलं. त्या अर्थी कारखाना चालू होता, याच प्रश्न बाकी काय?
बरोबर, हेच उत्तर घ्यायला पाहिजे होती. त्यांनी ऐकून दिलं का? तो सांगत होता की आज आपल्याला कमीत कमी पाच लाख टन गाळप करायचे, त्याला आपल्याला पैसे पाहिजेत. देणी ऊस तोडणीवाला जो कामगार असतो, वाहतूकदार असतो, त्याला ॲडव्हान्स द्यावा लागतो, तो कोटीत आहे, त्याला पैसे देणं गरजेचं आहे. तुम्हाला लागणारं बारदाना असेल, चुना असेल, गंधक असेल किंवा मेंटेनन्सचा काही खर्च असेल, त्या सगळ्या गोष्टीला पैसे लागतात. आज तुम्ही वीसपेक्षा जास्त कारखान्याला एन सी डी सीने पैसे दिलेत, कोट्यावधी रुपये, सगळे मिळून बेरीज केली तर माझ्या नाही बावीसशे कोटी रुपयाची हमी महाराष्ट्र सरकारने ह्या कारखान्याला दिली. तुम्ही बावीसशे कोटीची हमी देता आणि आम्हाला एकशे सात कोटी रुपयाला तुम्ही अडवता. आणि अनेक कारखान्यामध्ये साहेब आपल्या एवढा ऊस नाही. आज शिरूर तालुक्यामध्ये पंचवीस पंचवीस लाख मेट्रिक टन ऊस उभा आहे आणि तुम्ही तरीसुद्धा ह्या कारखान्याला केवळ राजकारणापायी राजकीय हेतूने तुम्ही डावलता.
बापू, घोडगंगा कारखान्याचे चेअरमन ऋषीराज पवार हे मला वाटते दुसऱ्यांदा ही सर्वसाधारण सभा आहे त्यांच्या नेतृत्वाखाली. तर आजची जी सभा झाली, सभा संपल्यानंतर अशी चर्चा झाली की ऋषीराज पवारला ज्या सभासदांनी प्रश्न विचारले किंवा समोर आलेल्या विरोधकांनी प्रश्न विचारले त्यांना ऋषीराज पवारने पूर्णत्वास पूर्णत्वास म्हणजे व्यवस्थित उत्तरं दिली आणि प्रश्नही जाणून घेतले. त्याच्यामुळं एकटा ऋषीराज पवार या सर्वसाधारण सभेला भारी पडला अशी बाहेर गेल्यानंतर बऱ्याचशा नागरिकांनी किंवा सभासदांनी चर्चा केली. त्याबद्दल ऋषीराजबद्दल आपली आपलं काय म्हणजे?
आता मी एवढं सांगतो, तो स्वतः बी टेक इंजिनियर आहे. हे संकट जे कारखान्याला आहे ते त्याचा दोष काही नाही, बरोबर आहे. आज ज्या वेळेला मागच्या काळामध्ये सव्वाशे कोटीचा आपण विजेचा प्रकल्प उभा केला, एकशे पंचवीस कोटीचा प्रकल्प उभा केला आणि आपला फक्त करार राहिला, पी पी ए म्हणतो आपण, पॉवर परचेस ॲग्रीमेंट. सरकार बदलले चौदाची गोष्ट आणि सही करेना, ते म्हणायचे आमच्या पक्षात या, मग आम्ही तुम्हाला सही करून देतो. त्यावेळेला आम्ही जो म्हणलो नाही, साडेतीन वर्ष व्हायला गेले सव्वाशे कोटीचं, तोही मोठा फटका बसला. पण त्या फटक्यात आम्ही हळूहळू बाहेर पडत होतो आत्ता. आणि दुर्दैवानं कालच्या राजकारणाच्या घडामोडी सगळ्या दुर्दैवी झाल्या आणि त्याच्यामुळं आमची नाकी. मला मला हे सांगा, मी आज त्यांच्याकडे गेले म्हणूनच कर्ज दिली का नाही यांना? बावीसशे कोटी रुपयाचे कर्ज कोणाला दिले तुम्ही सांगा ना. एक तरी कारखाना विरोधी आहे का की विरोधकाच्या एक पण कारखाना नसू शकतो का? राजगडला फार एन सी डी सीने मंजूर केलं होतं दिल्लीने, दिल्लीने मंजूर होऊन आलेली फाईल तुम्ही काढवली तर लोकसभेत तुम्ही त्यांचं काम नाही केलं. हे ज्वलंत उदाहरण आहे. असे अनेक कारखाने. त्यामुळं तो चांगल्यापैकी ऋषिराज हा उत्तरं दिली, लोकांचं समाधान केलं. आणि तो म्हणत होता, तो कुणाचेही काही प्रश्न उद्या तो लिहून घेत होता का नव्हता घेता, घेऊन येता. पण ह्यांना प्रश्न काय विचारावं हेच कळत नव्हतं साहेब. फक्त अंगावर धावून जात होते, शिव्या द्यायच्या, एवढंच त्यांचा म्हणजे आजची त्यांना सभा उधळायचा प्रयत्न होता, याच्या पलीकडे काही नव्हतं. खूप शांततेने खूप प्रश्न विचारू शकतात. माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा प्रश्न विचारू शकतो की बाबा हे आपल्या लोकांना सांगितलं पाहिजे. पण दोघं तिघच विरोधक असे की जणू काही आम्हीच मालक या कारखान्याचे, अशा पद्धतीनं राजकारण करतात.
बावीस तारखेपासून त्यांनी घोडगंगे संदर्भात तालुक्यात एक यात्रा काढली. केवळ आगामी विधानसभा निवडणूक लक्षात घेऊनच विरोधक आपल्या विरोधात अशी यात्रा काढतात असं आपल्याला काय वाटतं?
अहो, मागच्या वेळेला अशीच पदयात्रा यांनी काढली, त्यानंतर कारखाने निवडणूक झाली, काय निकाल लागला? एकवीस शून्य, एकवीस लोक निवडून दिले आम्ही. ही पदयात्रा जरूर काढावी नाही ह्यांनी.
यांनी यांना कोणी अडवलेलं आहे? समाजाला आज सगळं कळतं साहेब की आपल्या कारखान्याचं कर्ज कुणी अडवलंय. इथं येऊन तुम्हीच म्हणताय कसा कारखाना चालू करतो. आज समाजकारण करताना मोठ्या नेत्यांना असं नाही बोललं पाहिजे. आज ज्या खुर्चीवर बसतात ती जबाबदारीची खुर्ची असते, त्या खुर्चीवर जबाबदारपणेच आपण बोललं पाहिजे. सगळा समाज तुमचा असतो. एकदा तुम्ही निवडून गेला की तुम्ही कोणत्या पक्षाचे राहत नाही. तो आमदार असेल, तो मंत्री असेल, तो अख्ख्या समाजाचा असतो, तो कुठल्याही पक्षाचा राहत नाही. पक्षविरहित मदत करणं हे पवार साहेबांनी सगळ्याला शिकवले, ती शिकवणूक आम्ही शिकतो, पण यांना शिकायला जरा वेळ लागेल असलीच.
सहकारामध्ये राजकीय जोडे बाहेर ठेवायचे असतात असं आपण म्हणतो, सहकारामध्ये राजकारण असतंच. विधानसभेच्या पूर्वसंध्येला ही तुमची वार्षिक सभा झाली, दोन्हीकडनंही आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला. कारखान्याचे अध्यक्ष
मी काय सांगितलं मागाशी अगोदर की पवार साहेब कोणाला बी देऊ, आमचं घरात नको, दुसऱ्याला बी दिलं तरी माझं काहीच म्हणणं नाही, आम्हाला दिलं तर आनंद आहे. पवार साहेब म्हणले अशोक अमुकच्या मागं उभं राहायचे, त्याच्या मागं उभं राहील. पवार साहेब म्हणले आघाडीचा धर्म आहे आमचा साहेब, उद्या ही जागा उद्धव साहेबांना सोडायची म्हणले, आमचं काही म्हणणं नाही. उद्या ही राहुल गांधींना सोडायची म्हणले, आमचं काही म्हणणं नाही. पवार साहेब सांगतील, उद्धव साहेब सांगतील, राहुल गांधी, हे महाविकास आघाडीचं सूत्र आहे, ते जे सांगतील ते आम्ही ऐकणार.
Thank you sir.